मी आज पुरणपोळ्या बनवणार आहे. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. मी सुरुवात पुरणपोळ्यापासून बनवणार आहे. मी हे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, याला चणा डाळ पण म्हणतात. 2 ग्लास मी हरभऱ्याची हे डाळ घेतलेली आहे. या ग्लासच्या प्रमाणानुसार मी 2 ग्लास डाळ घेतलेली आहे. 2 ग्लास डाळ आणि एक मूठ अशी वर टाकलेली आहे. आता लगेच मी याला स्वच्छ पाण्यानं धुवून घेते आणि मी कुकरमध्ये लावून घेते. हे बघा, आता मी कुकरच्या छान मस्त 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण डाळ शिजली का ते बघूया. नसेल शिजली तर एक शिट्टी होऊ देते, पण जास्त का गाळं बी झाली नाही पाहिजे, छान मस्त शिजली पाहिजे. बघूया आपण, छान मस्त झालेली आहे डाळ. एक शिट्टी होऊ देते, 3च शिट्ट्या होऊ देईल त्या मी, तरी बी तर थोडी राहिलेली आहे. हे बघा, आता मी मगाशी 3 शिट्ट्या होऊ देल त्या, पण मगाशी शिजली नव्हती, मग डबल मी एक शिट्टी होऊ दिली. बघा आता आपण शिजली का बघते. आता छान मस्त झालेली आहे डाळ, पूर्ण शिजलेली आहे. आता लगेच मी याच्या सारणसाठी पाणी काढते. लगेच मी इकडं गॅसवर गरम पाणी ठेवलेलं आहे. आता लगेच मी पातेल्यातलं पाणी टाकते आणि लगेच याला मी चाळणीनं काढून घेते. आळण्यासाठी ना पाणी असंच काढायचं. हे बघा, आता मी हे तिखटासाठी पाणी काढून घेते. या पाण्याचंच मी तिखट बनवते. कोणी तिखट म्हणते, कोणी कढी म्हणतात. मराठवाड्यामध्ये कढी म्हणतात, विदर्भात तिखट म्हणतात, कोणी सार पण म्हणते. आता याला मी पूर्ण पाणी काढून घेते आणि याच्यामध्ये साखर टाकते. पाणी मी भरपूर काढून घेते, कारण की मग परत मी साधं पाणी टाकणार नाही, थोडंच टाकते. आता बघा, असं अशा पद्धतीनं खालवर करते. परत एकदा पाणी टाकून घेते मी. हे बघा, आपल्या अंदाजानुसार पाणी टाकायचं, काढायचं. आता मी थोडं जास्तच काढते पाणी, त्याला असंच खालवर करते आणि अजून परत असंच पाणी गरम करून आहे ते पाणी टाकते आणि परत मी याच पद्धतीने काढून घेते. हे बघा, मी परत एकदा पाणी टाकलेलं आहे आणि पाणी काढलेलं आहे. आता याचं मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. असं खालवर करते. आता लगेच मी कुकरमध्ये टाकते आणि मी याच्यामध्ये साखर टाकते. मी 2 ते 2.5 ग्लास डाळ घेतलेली आहे. 2 ग्लास आणि एक मूठ, म्हणून मी 1.5 ग्लास साखर टाकते.
आता मी साखर टाकत आहे. अगोदर मी त्या भांड्यामधून काढले नाही, पिसली नाही हे डाळ, डायरेक्टच साखर टाकत आहे. 2 ग्लास डाळ होती म्हणून मी 1.5 ग्लास साखर टाकून घेते. हे बघा, आणि लगेच मी गॅसवर ठेवते आणि गॅस सुरू करते. पुरण शिजवायला सुरुवात करते. आता असंच मी पुरण करणार आहे. कोणी कोणी याला पुरण पात्रामधून काढते, नंतर मग साखर टाकते, पण मी डायरेक्टच डाळीमध्ये साखर टाकली आणि नंतर पुरण पात्रातून काढून घेते. या पद्धतीने केलं ना पुरण छान मस्त होते आणि त्याच्यामध्ये साखर छान मस्त एकजीवपणा होतो, म्हणून मी असंच करते. आता याला मी छान मस्त असं खालवर करत राहते आणि पुरण झाल्याच्या नंतर मी पुरण पात्रामधून काढून घेते. हे बघा, मी छान मस्त कांद्याला कट केलेला आहे. अशा पद्धतीनं 3 मी कट केलेला आहे आणि लगेच मी गॅस चालू, कमी गॅसवर याला मी छान मस्त गरम होऊ देते, पूर्ण भाजू देते काळा काळा होईपर्यंत आणि नंतर मी याला बत्त्यातनी कुटून घेते. इकडे बघा, या गॅसवर मी पुरण पण झालेलं आहे. बघा, हे छान झालेलं आहे पुरण. आता लगेच मी पुरण पात्रातून काढते. मी चाळणीतूनच काढणार आहे पुरणाच्या. आता लगेच मी गॅस बंद करते. लगेच मी आता याला पुरणपात्रातून काढून घेते. त्याच्या अगोदर याच्यामध्ये मी जायफळ टाकणार आहे आणि थोडीशी विलायची कूट टाकणार आहे. कधी बी पुरण काढायच्या अगोदर पूर्ण झाल्याच्या नंतरच जायफळ टाकायचं आणि थोडंसं विलायची, एक विलायची टाकायची. मी लगेच आता किसून घेते. हे बघा, छान झालेलं आहे. थंड याच्यातच मी आता पुरणपात्रातून काढण्याच्या अगोदर मी जायफळ टाकणार आहे. जायफळ जास्त नाही टाकायचं, थोडं टाकायचं. जायफळ पुरणामध्ये टाकायचं, कारण की पुरणात मी जायफळ टाकलं ना तर पुरणपोळी खाली तरी बी थोडं पोटात बिघाड होत नाही आणि एक दोन शिल्लकची खाली तरी बी जायफळ नाणं पचून जाते, म्हणून जायफळ कधी बी टाकायचं आणि पुरण पण टेस्टी लागते जायफळानं. आता लगेच मी विलायची कूट घेतलेला आहे एक, हे सुद्धा मी टाकून घेते याच्यामध्ये. आता खालवर करते आणि लगेच मी पुरणपात्रामधून आता याला काढून घेते. हे बघा, मी मस्त चाळणीतून काढलेलं आहे पुरण, छान मस्त झालेलं आहे, गाळ झालेला आहे, पूर्ण छान मस्त झालेलं आहे. आता मी याला असंच थंड होण्यासाठी ठेवते, झाकून ठेवते. आता लगेच मी कढीला फोडणी टाकते. हे बघा, मी आता लगेच कढीला फोडणी टाकते. हे पातेलं घेतलेलं आहे मी, याच्यामध्येच पाणी काढलेलं होतं. मी त्या 2 पातेल्यामध्ये ते पाणी काढून घेतलेलं आहे सारासाठी आणि लगेच मी आता त्याला गॅस चालू केलेला आहे. याच्यामध्ये मी तेल टाकते.
याला पूर्ण गरम होऊ देते पातेल्याला, याच्यामध्ये थोडं पण पाणी नसलं पाहिजे. हे बघा, छान मस्त तेल हे तापलेलं आहे पातेलं. लगेच मी आता त्याच्यामध्ये तेल टाकते. तेल अंदाजानुसार टाकायचं. मी थोडं जास्ती कढी बनवणार आहे म्हणून मी थोडं जास्त टाकणार आहे तेल. बघा, 2 माप, 3 माप आणि मी 4 माप तेल टाकत आहे. कढी झणझणीत झाली पाहिजे म्हणून थोडं तेल जास्त झालं तरी बी काही हरकत नाही. आता याला छान मस्त झणझणीत होऊ देते. हे बघा, मी कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता मी छान मस्त स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेला आहे, ताजा ताजाच आहे. आणि हे कांदा आहे, मी मस्त पूर्ण भाजला होता काळा काळा होईपर्यंत आणि याला मी बत्त्यातच कुटलेला आहे. हे अद्रक आहे, अद्रक पण मी बत्त्यातच कुटलं आणि हे लसणची पेस्ट आहे, लसणला पण मी बत्त्यातच कुटलेलं आहे. आणि मी आता लगेच तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी लगेच लसण टाकते. हे बघा, तेल तपलं की नाही साठी आपण थोडंसं मी जिरं टाकून बघते. छान मस्त झणझणीत झालेलं आहे तेल. आता लगेच मी त्याच्यामध्ये लसण टाकते. बघा छान. आता गॅस पूर्ण कमी करते कारण की फुल गॅस आहे. त्याच्यामध्ये लगेच मी कांदा टाकते आणि अद्रकसुद्धा टाकते. हे बघा, छान मस्त लसण आणि त्याच्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे. आता याला मी छान झणझणीत तेल तापल्यामुळं लवकर लवकर मी फास्टमध्ये टाकलेलं आहे पूर्ण साहित्य, नाहीतर थोडं थांबलं असतं तर लसण जळला असता म्हणून मी. आणि कधी बी तेल पूर्ण कडकडीत होऊ द्यायचं तेव्हाच लसण टाकायचं, म्हणजे झणझणीत फोडणी बसते, त्यामुळं मी अगोदर टाकलेलं आहे. आता हे मी खोबरं घेतलेलं आहे, हे बी मी छान मस्त कांद्यासोबतच भाजलेलं होतं आणि मिक्सरमधून काढलेलं आहे. आता अगोदर मी चटणी टाकते. आता मी पळी घेते त्याला खालवर करायला. चटणी अंदाजानुसार टाकायची, त्याला लाल तिखटसुद्धा म्हणतात. घरगुती आहे म्हणून मी 1.5 चम्मच टाकते, कारण की जास्त कढी तिखट नको, पियाला पण छान वाटली पाहिजे म्हणून मी जास्त का तिखट करणार नाही, एकदम झणझणीत नाही करणार. हळद टाकते त्याच्यामध्ये बघा. आणि हे गरम मसाला आहे, घरगुती बनवलेला आहे मी, हे सुद्धा मी गरम मसाला छोट्या छोट्या चम्मचनं मी 2 चम्मच टाकत आहे.
याला छान मस्त असं खालवर करत राहते याचं पाणी सुटेपर्यंत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते मी, त्याचंच टाकते मी पाणी काढलेल्याचंच, डाळीचंच. तर एवढं पाणी मी टाकत आहे आणि याला याचं तेल सुटेपर्यंत याला मी असंच परतवत राहते. हे बघा, छान मस्त चटणी तळलेली आहे. आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकते. मीठ माझ्या अंदाजानुसार टाकते, हाताचा अंदाज आहे माझा. आणि लगेच मी आता त्याच्यामध्ये खोबरं टाकत आहे. हे बघा, छान मस्त. आता मी हे घरगुती बनवलेला मसाला आहे व्हेज भाजीसाठी केलेला, त्याच्यामध्ये कांदे वगैरे आहे, याचा पण व्हिडिओ मी टाकणार आहे त्याच्यामध्ये. बघा, हे मी 2 चम्मच टाकते, 1.5 चम्मच टाकते आणि याला मी असं छान मस्त परतवून घेते. याला छान असंच तळू देते. आता थोडंसं परत पाणी टाकते मी याच्यामध्ये. दुसरं पाणी नाही टाकायचं, मी डाळीचं काढलेलं आहे तेच पाणी टाकणार आहे. आणि याला पूर्ण तेल सुटेपर्यंत असंच भाजू देते. हे साहित्य पूर्ण तेल सुटल्याच्या नंतर मी फोडणी टाकते. हे बघा, छान मस्त याला तेल सुटलेलं आहे. आता मी थोडंसं त्याच्यामध्ये सांबार टाकते. नंतर पण मी उकळी आल्याच्या नंतर पण टाकते, पण आता मी थोडंसं फोडणीमध्ये सांबार टाकते. फोडणीमध्ये सांबार टाकायचा, चव छान मस्त येते, कढी एकदम सुपर होते झणझणीतली, म्हणून थोडं फोडणीमध्ये टाकायचा, नंतर पण टाकायचा. आता याला मी लगेच पाणी टाकते, ते आपण काढलेलं डाळीचं. मी दुसरं पाणी वापरणार नाही, ते जास्त मी डाळीचं पाणी काढलेलं आहे. 2 पातेले, छोटे छोटे 2 पातेले काढलेलं आहे, म्हणून मी तेच पाणी टाकते. गॅस पूर्ण कमी होता, आता मी थोडं गॅस फुल करते आणि लगेच मी हे पाणी टाकते, कारण की फोडणी तडका छान मस्त झणझणीत झाला पाहिजे. बघा किती छान मस्त. बघा, हे एक पातेलं आणि दुसरं एक पातेलं मी लगेच टाकून घेते. कढी मी थोडी जास्त करणार आहे, म्हणून मी थोडं जास्त तेलसुद्धा मी मध्यम थोडं जास्तच टाकलं, नाही तर 1-1.5 चम्मच टाकलं तरीही चालून जाते. आता थोडं मी याला आता खालवर करून घेते आणि छान मस्त उकळी मारून घेते.
हे बघा, छान मस्त याला उकळी येत आहे. याला असं खालवर करत राहायचं, याला उतू जाऊ द्यायचं नाही, नाहीतर उतू गेले तर भाजी हे सार चांगला नाही लागत, म्हणून याला मस्त असंच खालवर करत राहायचं. आता मी फुल गॅस ठेवला होता याला उकळी येऊपर्यंत. आता कमी गॅसवर याला छान मस्त झणझणीत उकळी येऊ द्यायची आणि 5 ते 7 मिनिट मी याला असंच याला शिजू देते आणि याला मधून मधून याला असंच खालवर करत राहते आणि लगेच मग सांबार टाकते. आणि मी एक विलायची कुटून टाकणार आहे. उतरवताना मी सांबार टाकताना एक विलायची कुटून टाकते. विलायची टाकायची कढीमध्ये कधी बी एकदम टेस्टी लागते आणि विलायचीचा फ्लेवर पण छान येतो. हे बघा, छान मस्त याला झणझणीत उकळी आलेली आहे. याला थंड झाल्यावर छान मस्त तरी दिसते, छान मस्त. आता या उकळीमध्ये मी लगेच हे विलायची एक कुटलेली आहे, मी एक विलायची टाकते आणि लगेच त्याच्यामध्ये सांबार टाकते आणि गॅस बंद करते. अगोदर पण मी फोडणीत पण सांबार टाकला होता, आता पण टाकते. आता लगेच याला मी असं खालवर करते आणि लगेच मी गॅसला बंद करून घेते. हे बघा, मी आंब्याचा रस पण बनवणार आहे पुरणपोळीसोबत. हे मी 3 आंबे घेतलेले आहे, याला मस्त छान स्वच्छ पाण्यानं धुवून घेतलेले आहे आणि लगेच मी याला असं कट करते. या पद्धतीनं कट करून मी याचे छोटे छोटे बारीक बारीक पीसेस करून मिक्सरमधूनच काढणार आहे, मी हातानं करणार नाही रस. छान मस्त आता हे असंच मी गार गार त्याचा काढते आणि लगेच मिक्सरमधून मी काढून घेते. असे छोटे छोटे पीसेस करून मी याला असंच टाकून देते आणि पूर्ण मी बारीक करते. हे बघा, मी छान मस्त मिक्सरमधून काढून घेतलेला आहे, छान मस्त घट्ट झालेला आहे. हे बघा, आता लगेच मी पातेल्यातनी टाकून घेते. त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे, परत एकदा मी पाणी घेते. त्याच्यामध्ये साखर, आता पूर्ण घट्ट आहे हे. या बेसन हाटायच्या या काडीनंच करायचं, कारण की थोडं नाहीतर पाणी टाकून परत एकदा मिक्सरमधून काढावं लागेल, म्हणून मी या काडीनं याला खालवर करून घेते. त्याच्यामध्ये साखर टाकते. साखर अंदाजानुसार टाकायची, थोडं आंबट, जास्त का आंबट नाही आंबा, म्हणून मी 2 ते 3 चम्मच साखर टाकते आणि थोडं मीठ टाकायचं त्याच्यामध्ये. आणि कधी बी हे रस याला हे बघा, याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आता मी असंच याला खालवर करून घेते. याचा पूर्ण गाठी गाठी पूर्ण यानं बारीक होतात आणि हे बारीक झाल्याच्यानंतर याच्यामध्ये ना हे रस काळा पडू नये म्हणून ना कोय टाकून ठेवायची. कोय टाकली ना तर रस फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी बी चालते, फ्रीजमध्ये नाही टाकला तरी चालते, मस्त हे काळा बिलकुल पडत नाही. आता याच्यामध्ये मी कोय टाकून घेते. ही कोय टाकून तशीच रसामध्ये ठेवायची, छान मस्त बिलकुल रस काळा पडणार नाही. बघा, मी छान मस्त उंडा घेतलेला आहे. मी एवढा उंडा घेतलेला आहे, याच्यापेक्षा मी जास्त हे पुरण घालणार आहे. बघा, आता मी असंच याला छान मस्त हे करून घेते. साईडची बाजू पतली करायची आणि मधातली बाजू थोडी जाडसर ठेवायची, म्हणजे पुरण छान भरता बी येते आणि पुरणपोळी छान मस्त होते पण फुटत पण नाही. बघा, आता मी पुरण थोडं पिठाच्या उंड्यापेक्षा जास्त घेतलेलं आहे. आता मी असंच याला दाबून घेते छान आणि याला असं करून घेते. बघा, हे मधात जर पुरण येत असेल तर थोडं याला मध्ये दाबायचं आणि हे एकदम व्यवस्थित पोळी होते. आणि याला हे वरची बाजू आहे ना, हे अशी पलटी मारायची, म्हणजे वरून नाही ठेवायची वरची बाजू. मी आता उंडा करताना असं घेते आणि लगेच मी याला खालच्या बाजूनं टाकून देते. बघा, हे आता हे वरची बाजू आहे, हे खालची बाजू आहे. मी आता पीठ टाकते आणि असं करते. आणि कधी बी ना हे असं अगोदर पूर्ण मध्यभागी हे करायचे, पूर्ण साईडला घ्यायचं पुरण, म्हणजे बरोबर होते. आणि नंतर मग काटसरे दाबायचे, म्हणजे पुरणपोळी व्यवस्थित होते आणि फुगतेसुद्धा. आता छान मस्त असंच करून घेते. मी गॅसवर तावा ठेवलेला आहे, लगेच मी गॅसवर पुरणपोळी टाकते. याला थोडंसं तूप लावायचं नाही तर तेल लावायचं, मी तेलच लावत आहे. आता मी लगेच गॅसवर टाकलेला आहे, वरून पण तेल टाकत आहे मी. बघा, गॅस थोडा कमी ठेवला होता मी, आता थोडा फुल केलेला आहे. लगेच पलटून घेते. दुसरी पोळी पण मी अशाच पद्धतीने करणार आहे. बघा, हे उंडा घेतलेला आहे, काटसरे थोडेसे मी दाबून घेते आणि लगेच पुरण भरते. तोपर्यंत वरची पोळी छान मस्त शेकते. बघा, हे या पद्धतीनं असं पुरण घेतलेलं आहे. थोडं पिठाच्या उंड्यापेक्षा पुरण जास्तच घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी छान होते.
बघा, आणि हे असं दाबून घ्यायचं म्हणजे पुरणपोळी बिलकुल फुटत नाही आणि व्यवस्थित होते. आता हे गॅसवर छान मस्त झालेलं आहे. खालची बाजू थोडी चांगली पचू द्यायची, चांगली शेकल्याच्या नंतरच पलटी घ्यायची. आता बघा, हे छान मस्त शेकलेले आहे. आता मस्त छान मस्त फुगते पुरणपोळी. तेल मी थोडं, तेलाचं प्रमाण थोडं कमीच लावलं, जास्त बी लावलं तरी चालते. बघा, छान मस्त टम्म फुगत आहे पुरणपोळी. आता वरून मी याला तेल लावते, थोडंसं खालून पण असं सोडून देते. छान मस्त सराट्याच्या साहाय्यानं करायचं नवीन असेल तर, नाहीतर हात पोळण्याची शक्यता असते, म्हणून आता सवय असल्यामुळं तेवढं काही नाही, पण सराट्यानं पोळी पलटवून घ्यायची. आता लगेच मी याला काढून घेते आणि दुसरी पोळी तुम्हाला लाटून दाखवते. हे बघा, मी उंडा छान मस्त भरलेला आहे. आता याला मी असं पूर्ण अगोदर जसं सांगितलं तसं मधली बाजू पूर्ण मी लाटून घेते आणि मग काटसरे दाबते. मधातली बाजू अगोदर लाटून घ्यायची, कारण की पुरण असते, पुरण सर्व बाजूनं मिक्स होते आणि पुरणपोळी छान मस्त फुगल्या जाते, म्हणून अगोदर या पद्धतीनं करायचं आणि मग नंतर काटसरे गोल करायचे, पुरणपोळी व्यवस्थित होते. आता लगेच मी टाकून देते. बघा, आता हे पण मी त्याच पद्धतीनं शेकून घेते. हे बघा, छान मस्त दुसरी पोळी पण मस्त फुगलेली आहे. याला मी तेल लावून घेते आणि लगेच मी तव्यावरून काढून घेते. बघा किती छान मस्त फुगत आहे. पुरणपोळ्या फुगल्याच पाहिजे, फुगल्यानं एकदम पुरण सर्व बाजूनं जाते आणि पोळी पण छान लागते. बघा, हे पूर्ण फुगलेले आहे. सराट्याच्या साहाय्यानं काढायचं, नाही तर हाताने काढलं तरी चालते. बघा किती छान मस्त टम्म फुगलेले आहे. आता मी हे सुद्धा काढून घेते. हे बघा, आता मी लगेच आता रस टाकते. रसामध्ये बघा मी कोय ठेवलेली आहे. हे कोय कधी बी रसामध्ये ठेवायची, कारण की रस काळा पडत नाही. फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी चालते, पण रसामध्ये एक कोय ठेवून द्यायची. कोयीनं बिलकुल काळा पडत नाही. 12 तास जशाला तसाच रस राहतो, म्हणून कधी बी रस काळा पडू नये म्हणून एक कोय टाकून द्यायची. आता मी रस वाढत आहे. कढी, पापड, कुरडी वाढलेली आहे, भात सुद्धा टाकलेला आहे. आता रस वाढते. रस झाल्याच्या नंतर लगेच मी पुरणपोळी वाढते. हे बघा, आता मी लगेच पुरणपोळी वाढत आहे. छान मस्त हे रस, हे कढी, कुरडी पापड आणि भात आणि पुरणपोळी. बघा किती छान दिसत आहे वाढलेलं ताट. मस्त केळीच्या पानावर बनवलेलं आहे. केळीच्या पानावरच पोळी खूप छान लागते. हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.